नमस्कार. Sahkutumb Sahparivar या मालिकेतील सर्वांची आवडती अंजी आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तिच्या वाढदिवसानिमित्त तिने सोशल मीडियावर एक खास व्हिडिओ शेअर केला. तसेच मित्रांनो, Sahkutumb Sahparivar ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेतील अंजी आणि पशाची केमिस्ट्री चाहत्यांना खूपच आवडली आहे. तसेच अंजीचे खरे नाव कोमल कुंभार असे आहे. तर तिच्या वाढदिवसानिमित्त तिने तिच्या खऱ्या आयुष्यातील जोडीदाराचे नाव उघडकीस आणलेले आहे. तर तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव आहे गोकुळ दशवंत. गोकुळ देखील एक लोकप्रिय अभिनेता आहे, लेखक आहे व दिग्दर्शकही आहे. तर व्हिडिओत पाहायला मिळतंय की गोकुळने गुडघ्यावर बसून कोमलला लग्नाची मागणी घातली आहे. तसेच तिच्यासाठी खास अंगठी सुद्धा त्याने बनवली होती. ती तिच्या बोटात घालत त्याने तिला लग्नासाठी विचारले आणि कोमलने सुद्धा हसत हसत त्याला होकार दिलाय. तसेच व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की कोमल केक कापत असताना तिच्या शेजारी हॅपी बर्थडेचा बोर्डही आहे, मात्र त्यावर हॅपी बर्थडे बायको असं लिहिण्यात आलंय. वाढदिवसाला आपल्या जोडीदाराने दिलेले गोड सरप्राईज पाहून अभिनेत्री सुद्धा भारावून गेली आहे. या दोघांची जोडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.